मित्रांनो, tait exam 2025 संदर्भात एक नवीन नोटीस वेबसाईटवरती आलेली आहे. या नोटीसच्या माध्यमातून एक्झाम कधी होणार आहे याबाबतची माहिती त्यामध्ये सविस्तर देण्यात आलेली आहे. याच व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो, काय नोटीसमध्ये माहिती देण्यात आली आहे याबद्दलची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, tait exam 2025 संदर्भात नवीन एक नोटीस आलेली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र व संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे tait exam या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन मंथ मे व जून 2025मध्ये करण्याचे नियोजित आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या जी काही वेबसाईट आहे mscepune.in या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सादर संकेतस्थळाला भेट द्यावी. तर आता जूनमध्ये जे आहे ते हे एक्झाम परीक्षा होणार आहे मे जूनमध्ये. त्या अनुषंगाने आता जे काही अर्ज आहे ते या ठिकाणी एप्रिलमध्ये सुरू होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर इथे जे काही अर्ज आहे ते अर्ज सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती आपण यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. ज्या मित्रांना tait exam द्यायची असेल 2025साठी त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.